वास्तुशास्त्राप्रमाणे घरात कचराकुंडी ठेवण्यासाठी दक्षिण पश्चिम दिशा सर्वात उपयुक्त मानली गेली आहे. या दिशेत डस्टबिन ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नाहीसा होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचार होतो. डस्टबिन नियमित स्वच्छ करा आणि घरात जास्त वेळ कचरा ठेवू नका, हेही लक्षात ठेवा. वेळ आणि गरजेनुसार घरातील साफसफाईच्या वस्तू, कचरा, निरुपयोगी वस्तू ठेवण्यासाठी काही विशेष दिशाचे निर्देशन देखील योग्य मानले जातात. वास्तुशास्त्राप्रमाणे दक्षिण पश्चिम दिशा अडथळा किंवा कामास येत नसलेली सामान आणि कचरा ठेवण्यासाठी उपयुक्त असल्याचे मानले गेले आहे. परंतु ते संतुलित आणि सुव्यवस्थित पद्धतीने ठेवले पाहिजे. स्थायी स्थान शक्य असल्यास दक्षिण पश्चिम दिशा कचरा किंवा निरोपी निरुपयोगी वस्तू कायमस्वरूपी बाजूला ठेवा, जेणेकरून इतर दिशेच्या ऊर्जेवर परिणाम होणार नाही. स्वच्छता आणि नियमित नियमितता कचरा किंवा टाकाऊ वस्तू नियमितपणे काढून टाकले जात असून परिसर स्वच्छ ठेवला जातो याची खात्री करा. नकारात्मक ऊर्जा जमा होण्यास प्रतिबंध करते. इतर जर दक्षिण पश्चिम दिशा आधीच भरलेली असेल किंवा काही कार्य कार्यासाठी नियोजित असेल तर कचरा टाकण्यासाठी इतर जागांचा विचार करा. परंतु आपल्याकडे पर्याय असल्यास या दिशेला प्राधान्य द्या. अशाच दक्ष दक्षिण दिशा कचरा ठेवण्यासाठी वापरता येऊ शकते, परंतु ही दिशा मुख्य प्राधान्य असू नये. वास्तुशास्त्राप्रमाणे टाकाऊ वस्तू आणि कचरा ठेवण्यासाठी पश्चिम दिशेला मुख्य प्राधान्य मानले जात नाही, परंतु इतर दिशांमध्ये जागा कमी असल्यास पश्चिम दिशा निवडता येईल. जर दक्षिण पश्चिम किंवा दक्षिण दिशेला कचरा ठेवण्यासाठी जागा नसेल तर पश्चिम दिशेला ही पर्यायी आणि उपयुक्त दिशा मानली जाऊ शकते. कचरा किंवा टाकाऊ वस्तू पश्चिम दिशेला तात्पुरत्या स्वरूपात साठवून ठेवल्या जाऊ शकतात, जर त्याची लवकरच काढण्याची किंवा विल्हेवाट लावण्याची योजना असेल तर. पश्चिम दिशेला ठेवलेला कोणताही कचरा किंवा टाकाऊ वस्तू तुम्ही नियमितपणे स्वच्छ करत असल्याची खात्री करा आणि त्यांना जास्त वेळ साचू देऊ नका. पश्चिम दिशेला प्राधान्य दिले जात नसले तरी निवडून तुम्ही जर खब जबाबदारी घेऊन स्वत वास्तूचे काही नियम पाळू शकता. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी करून घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवली ठेवली पाहिजे या निर्देशानेच ध्यान ठेवा. तसे हे लक्षात ठेवा की साफसफाईचे सामान आणि कचरा नियमितपणे स्वच्छ केला पाहिजे आणि नको असलेल्या वस्तू घरातून काढून टाकल्या पाहिजेत.